आजच्या मैदानामध्ये सात गाड्या पळाल्या आणि सात गाड्यामध्ये एक गाडी बाद झाली. ती उत्तेजनार्थ गाडी या ठिकाणी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, शार्दुल बाजी ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली. हबीब पठाण, शाकीर पठाण, शार्दुल बाजी ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा सम्राट पाहिला आणि त्याच्याबरोबर भारत फॅन्स क्लब माधवमुठी आकाश शिंदे बिनगर श्रीनाथ ज्वेलर्स माधवमुठीकरांचा आदत किंग भारत पाहिला.
चला, ज्यांची नावं पुकारले त्यांनी स्टेजवरती या. ज्यांची नावं पुकारले त्यांनी ताबडतोब स्टेजवरती या, पाहुण्यांना जायचंय.
भारत आणि सम्राट आजच्या या महान भारत केसरी आदतच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
हा जावा चला, सात नंबरच्या मानकरी लगेच वर जावा.
सात नंबर कोण आहे? सात नंबर.
सात नंबरचे मानकरी लगेच पलीकडे जावा. आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी आई उदमाई प्रसन्न कुमार कुमारी लक्ष्मी सुरेश पिंगळे दत्ता वाघमोडे गोखळे पिस्टन ग्रुप उदमाईचीवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सचिन शेठ खलाटे लाखे बारामती यांचा पिल्याबाई पाहिला आणि तिच्यासोबत आई उदमाई प्रसन्न लक्ष्मी सुरेश पिंगळे, दत्ता वाघमोडे आणि रवी चौगुले उदमाईवाडी गोखळी पिस्टन ग्रुप यांचा या ठिकाणी आदत किंग पिस्टन पाहिला. पिस्टन आणि पिल्या परवाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या या महान भारत केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाच नंबरचा मान पटकावला, पाचवा नंबर पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी पहलवान सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवटे फौजी झिरपवाडी प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पहलवान सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवटे भाऊजी झिरपवाडी प्रेमाची जुगलबंदी यांचा आदत किंग सुंदर पाहिला आणि त्याच्याबरोबर संदीपभाई माळी बोपर, तेजस मारुती खोमने कोराळे यांचा राणा पाहिला. राणा आणि सुंदर आजच्या या कळंब मैदानातील महान भारत केसरी आदतचे पंचम क्रमांकचे मानकरी.
जयदादा फडतरे युवा मंच आयोजित महान भारत केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला, चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी खंडेराया प्रसन्न मारुती विठ्ठल बोराडे खोरोची या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. खंडेराया प्रसन्न मारुती विठ्ठल बोराडे खोरोची यांच्या नावावरती रशीब आजमावलं. दिनकर सेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोली यांचा आदत किंग वादळ पाहिला आणि त्याच्याबरोबर अशोक मामा दगडे, प्रज्वल सेठ दगडे आणि वैभव सेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधन यांचा लक्षा पाहिला.
आबा आबा हे बक्षीस द्या. ए
लक्ष आणि वादळ आजच्या या महान भारत केसरी आदत मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
बापू
निकाल अगोदर जाहीर करतो सगळे.
निकाल करतोय तोपर्यंत एक एक होऊन जाय.
हा फोटोग्राफर या पुढे स्टेजच्या.
आजच्या मैदानातील महान भारत केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला, तिसरा क्रमांक पटकावला.
अरे फोटोग्राफर कुठे गेलाय? आहे इकडं बक्षिसाचा फोटो काढ ना इकडं.
तास क्रमांक सात मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संजय किसन फडतरे देशमुख निर्वांगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संजय किसन फडतरे देशमुख निर्वांगी यांचा घरचा साज पाला शंभू आणि शंकर. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस साज होता. शंभू आणि शंकर आजच्या या महान भारत केसरी आदत मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
महान भारत केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कळमकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी पहलवान प्रेम भैया सुळके दहेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पहलवान प्रेम भैया सुळके दहेगाव, बैराम खोले दहेगाव, फैजाल डांगे, महमद डांगे, मोहिमाला डांगे, धनगरवाडी मलकापूर यांचा तेजा डॉन पाहिला आणि त्याच्याबरोबर आदत किंग पाहिला. सुंदर अशी गाडी महान भारत केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी.
महान भारत केसरी सन दोन हजार पंचवीस आदरणीय बाबासाहेब साहेबराव फडतरे देशमुख यांच्या सोळाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील पहिल्या क्रमांकाचा मान पटकावला.
चला पाच नंबर वाले चला वर, पाच नंबर बक्षीस वाले चला वर, चला लवकर.
एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजेपूल यांचा हिंद केसरी लखन पाहला आणि त्याच्यासोबत पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी, कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव यांचा बैजा पाहला. बैजा आणि लखन आज या ठिकाणी संपन्न झालेलं कैलासवासी बाबासाहेब साहेबराव फडतरे देशमुख यांच्या सोळाव्या पुण्यतिथी निमित्त आयोजित महान भारत केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
चा- चार नंबरचा मानकरी कोण आहे त्यांनी वर या लवकरात लवकर. चार नंबरचा मानकरी, तीन नंबर, चार नंबर,
हा या चला चार नंबरचे मानकरी या चला.
लवकरात लवकर वर या.